तुम्हाला आत्ता सांगतो की आपण पत्रकार म्हणून खरंच म्हणजे तुम्ही विचारलात, लोकप्रतिनिधी विचारले, आमच्या इथले पदाधिकाऱ्यांनी तो प्रश्न उपस्थित केला. खरंच हे परभणी शहर एक ऐतिहासिक शहर आहे, याची एक वेगळी ओळख आहे आणि म्हणून मला कसल्याही परिस्थितीमध्ये या परभणी शहराला हरित शहर, स्वच्छ शहर करण्याकरता आता आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे. आता अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या संदर्भामध्ये आता आपण तात्काळ CM कडे आपण त्या ठिकाणी बैठक घेणार आहोत आणि ते कामाला सुरुवात झाल्यानंतर मी कडक सूचना दिल्या आहेत आमच्या महानगरपालिकेच्या कमिशनरला, जिल्हाधिकारी महोदयांना की याच्यावर एक मास्टर प्लॅन तयार करा. सगळ्या रस्ता जे DP plan आहेत, DP रस्ते आहेत किंवा अन्य काही रस्ते असतील त्याचा एक मास्टर प्लॅन जर तयार केला तर आपण राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे मी स्वतः जाऊन त्याला जेवढा काही निधी लागेल तेवढा निधी उपलब्ध त्या ठिकाणी करून देईल. तर आज मी पाहतोय, मला स्वतःलाच म्हणजे पालकमंत्री म्हणून वाईट वाटतंय, प्रचंड धूळ आहे, प्रचंड अस्वच्छता आहे, त्याला काही कारण आहेत. आता आम्ही थोड्या वेळाने आम्ही सर्व अधिकारी त्या ठिकाणी बसणार आहोत आणि जेवढी काही तात्पुरती स्वरूपामध्ये जे काही नीट करता येईल ते करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करणार आहे. तुमचं सर्व लोकप्रतिनिधींनी महानगरपालिकेच्या कमिशनराबद्दल त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे आणि नगरविकास खातं आणि राज्याचे मुख्यमंत्र्यांकडे ते खातं असल्यामुळं काही त्यांनी ठराव करा असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण मी स्वतः या सगळ्या लोकप्रतिनिधीचं माझ्याकडे जे पत्र दिले आहेत खासदारांनी, आमदारांनी, इथल्या आमदारांनी सुद्धा त्यांच्यावरती कारवाई करा म्हणून मी स्वतः एक DO letter मुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी देईन आणि खरंच त्यांनी जर काही चुकीचं केलं असेल तर नक्कीच त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
शेतकऱ्यांसाठी वीज.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.